नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तीसरी कसम या चित्रपटाची सिरीज सुरू आहे. गेल्या काही भागांमध्ये मी सांगितलं की हा चित्रपट बनवायचं कसं शैलेंद्रजींच्या डोक्यामध्ये आलं आणि ती सगळी जुळवाजुळव कशी झाली. त्याच्यानंतर इथे जे शूटिंग झालं त्याच्यामध्ये काय झालं, पहिलं जे शेड्यूल होतं ते की बासू भट्टाचार्यांना काहीच दिग्दर्शनातली माहिती नव्हती. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर असं झालं की हे जे युनिट आहे ते बिहारला गेलं, पूर्णिमा गावामध्ये. तिथे फणेश्वर नाथ रेणू जे लेखक आहेत त्यांचं हे गाव, कारण गावाची स्टोरी आहे तर तिकडे काही असे व्हिज्युअल्स वगैरे घेतले बासू भट्टाचार्य, बाबूदा, BR इशारा, असेच काही मंडळी तिकडे गेली होती, मोजकीच मंडळी, आणि हा जो मेहुणा होता तो पण गेला होता. तर त्यांनी तिकडे पूर्णिमामध्ये जाऊन काही व्हिज्युअल्स अशी घेतली. म्हणून जर का तुम्ही तीसरी कसम हा चित्रपट जर का आता बघितलात, म्हणजे आधी बघितला असेल पण आता पुन्हा जर का बघितलात हा एपिसोड बघितल्यानंतर, तर त्याच्या जे व्हिज्युअल्स याच्यामध्ये आहेत, व्हिज्युअल्स आहेत क्रेडिट कास्टच्या पाठीमागे, त्याच्यामध्ये एक महिला आहे जी झाडू घेऊन झाडते आहे, ती फणेश्वरनाथ रेणूंची पत्नी, त्यांचे शॉट त्यांच्यावरती ते घेण्यात आले होते. तर असे काही शॉट घेतले गेले. त्याच्यानंतर मग पुन्हा इथे मुंबईमध्ये काही मोहन स्टुडिओमध्येच काही शूटिंग केलं गेलं. आणि मग असं एक हे झालं की आपण आता बीनामध्ये जायचं मध्य प्रदेशमध्ये आणि तिथे शूटिंग बरचसं काही करायचं. तर आता कसं झालंय ना की बीनामध्ये जाण्याचं काही कारण होतं, म्हणजे ही काही बीनाची स्टोरी नव्हती, ही कुठल्याही गावातली स्टोरी असू शकते. म्हणजे भले ती महाराष्ट्रामधली नसेल, परंतु कारण ती ते सगळं जो लहेजा आहे आणि किंवा काही आहे तर ती त्याचं बॅकग्राऊंड कदाचित उत्तर प्रदेशीय किंवा बिहारचं असू शकतं. मात्र त्याचे व्हिज्युअल्स की जरुरी नव्हतं की काही शूटिंग जे आहे ते सगळं तिकडेच जाऊन करायला पाहिजे. हे सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता बैलगाडीचे शॉट्स होते, कारण हिरामण जो आहे हिरो बैलगाडी चालवतो, तर आता बैलगाडी चालायचे म्हणजे कच्चे रस्ते पाहिजेत. तर कच्चे रस्ते त्या काळामध्ये, म्हणजे ही 1961 साली बघा हा चित्रपट सुरू झाला होता, त्या काळामध्ये महाराष्ट्रातला सुद्धा कितीतरी भागांमध्ये कच्चे रस्तेवरती शूटिंग करता आलं असतं. मात्र हा जो मेहुणा होता शैलेंद्रजींचा, त्यांनी सांगितलं की आपण हे बीनाला जाऊन ना आपण एक मोठं शेड्यूल ठेवूया आणि त्या शेड्यूलमध्ये आपण हे सगळे गाडीचे रस्त्याचे आहे शॉर्ट्स, गाडी चालवतो राज कपुर किंवा काही, ते सगळे घेऊया, काही गाणी तिकडे शूट करूया, बाकीचे काही सीन्स आहेत ते तिकडे करूया. तर त्याच्या पाठचं कारण असं होतं की त्याची प्रेयसी बीनाला राहत होती. त्याची नोकरी सुटल्यामुळे तिचे आई वडील जे होते त्या प्रेयसीचे, ते याला याच्याशी लग्न करून द्यायला आपल्या मुलीचं तयार नव्हते, कारण मुलाला जर का उद्योगधंदा काही नाहीये तर कुठले आई वडील आपली मुलगी त्याला देतील. तर मग या मेवण्याने असं एक प्लान केला होता की आपण जर का बीनाला जाऊन शूटिंग केलं तर मग असं होईल की त्या मुलीच्या आई वडिलांवरती इम्प्रेशन पडेल की राज कपुर आलेले आहेत, वहिदा रेहमान आलेले आहेत आणि हा जो माणूस आहे प्रोडक्शन कंट्रोलर म्हणून काम करतोय, सो त्याच्यावरती तो कंट्रोल, खऱ्या अर्थाने त्याचा कंट्रोल आहे, तो सगळं लोकांना तिथे सांगतो की अमकं करा तमकं करा वगैरे. तर त्याच्यामुळे मग आपलं त्यांच्यावरती इम्प्रेशन पडेल मुलीच्या आई वडिलांवरती आणि आपल्याला लग्नाची परमिशन मिळेल. आता या त्या आपल्या प्लॅनमध्ये त्यांनी बासू भट्टाचार्यांना सुद्धा सामील करून घेतलं. आणि एक माणसाची मनस्थिती मी तुम्हाला सांगते की काय असतं ना की तरुण वयामध्ये जेव्हा एखादा मुलगा असतो आणि त्याचं कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये प्रेम प्रकरण सुरू होतं आणि कोणाच्या तरी मुलीच्या किंवा मुलाच्या घरातनं विरोध असेल वगैरे आणि पळून जाऊन लग्न करायचं असेल, तर त्या अशा वेळेला ना त्याची जे मित्रमंडळी असतात ना ते बरोबर त्याला मदत करतात. त्यांना असं वाटत असतं की अरे हा चांगला काहीतरी महान कार्य करतो आहे पळून जायचं. त्याच्यामुळे बासू भट्टाचार्यांनी स्वतःच आधी बिमल रॉयची मुलगी पळून आणली होती. त्याच्यामध्ये आता ह्या मुलाला हा जो आहे मेहुणा शैलेंद्रजींचा, तर त्याच्या फड्डा पडलेला आहे प्रेमामध्ये, तर आपण त्याला मदत केली पाहिजे. म्हणून बासू भट्टाचार्यांनी सुद्धा असं काही बोलून शैलेंद्रजींचं मन या दोघांनी इतकं तयार केलं की बीनाला जाऊन शूटिंग करणं किती गरजेचं आहे. आणि शैलेंद्रजी अतिशय भोळे होते, व्यावसायिक नव्हते, व्यवहारिक नव्हते आणि अनुभव नव्हता गाठीशी निर्मितीचा. त्यामुळे त्यांनी पण हे केलं. बरं, मेहुणा आहे म्हटल्यानंतर त्यांना असं वाटलं की अरे आपण मेहुणा सांगतो आहे आपल्याला, तर आपण खरंच गेलं पाहिजे, तिकडेच केलं पाहिजे. उद्या पिक्चर नाही चांगला बनला तरी पण एक मनामध्ये भीती होती. म्हणून सगळं शेड्यूल हे करून महिनाभराचं एक शेड्यूल बीनामध्ये लावलं आणि सगळी मंडळी गेली.
तर पहिले 2-3 दिवस हा जो मेहुणा होता त्यांनी राज कपूर आणि वैदाजींची राहायची सोय जी होती, राहायची खायची सोय ती आपल्या प्रेयसीच्या घरामध्ये केली होती. म्हणजे त्यांच्यावरती इम्प्रेशन पडावं किंवा राज कपूर सारखा स्टार आणि सगळे आपल्याकडे आलेले आहेत वगैरे, वैदाजी पण स्टार बनल्या होत्या, तर ती सगळ्या माणसांचं इम्प्रेशन पडावं. मग आता त्यांच्याकडे काय फारशी सोय नव्हती, जेवण काय जे होतं ते चांगलं नव्हतं. त्याच्यामुळे 2-3 दिवसामध्ये असं झालं की अरे आता कुठे जायचं आपण. आणि त्या काळामध्ये ना तिथे बिनामध्ये चांगली हॉटेल्स पण नव्हती, 5 स्टार्स हॉटेल किंवा काही की जिथे राज कपूर आणि वहीदा रेहमान राहू शकतील. तर त्या याच्यामध्ये सागरचे एक विडी व्यापारी होते, उद्योजक होते मोठे, आणि ते काँग्रेसच्या पक्षामध्ये सक्रिय त्यांचे काम करत असत ते. तर त्यांचं नाव होतं विठ्ठलदास पटेल. हे विठ्ठलदास पटेल म्हणजे ज्यांनी बॉबीतलं झूट बोले कौवा काटे हे गाणं लिहिलेलं आहे. बॉबीमध्ये त्यांनी हे गाणं लिहिलंच, त्याच्यानंतर त्यांनी आणखीन काही चित्रपटांमध्ये पण गाणी लिहिली. तर ते शैलेंद्रजींच्या परिचयाचे होते. तर जेव्हा त्यांना कळलं की असं असं यांची राहायची इथे पंचायत होते आहे, तेव्हा मग पटेलांनी तिथे सोय केली राज कपूर, वहीदा रेहमान आणि बाकीच्या पण लोकांसाठी. त्याच शूटिंग मध्ये असं झालं ना, एकदा तुम्हाला तर माहिती असेल मध्य प्रदेशामध्ये तिथे भरपूर प्रमाणामध्ये डाकू आहेत. तर तिकडचे काही डाकू जी होती, एक टोळी डाकूंची, त्यांनी वहीदा रेहमान यांचं अपहरण करण्याचा सुद्धा बेत आखला होता. मात्र हे जे पटेल होते त्यांना हा बेत कोणीतरी आधीच सांगितला की असं असं केलं जातंय, आणि त्यांनी आपलं राजकीय आणि आर्थिक जे हे होतं, वर्चस्व होतं, ते वापरून हा डाकूंचा जो प्लान होता तो सगळा नेस्तानाबूत केला होता. त्याच्यामध्ये आणि एक गोष्ट घडली की शैलेंद्रजी यांचे जे नातेवाईक होते आग्रा किंवा अन्य कुठल्या ठिकाणी राहणारे, ते सगळे शूटिंग बघायला म्हणून बिनाला आले. ते काय छोट्या आकड्यांमध्ये ती माणसं नव्हती, 50-60 माणसं इकडनं तिकडनं सगळी आली होती शूटिंग बघण्यासाठी. आणि त्यांच्या सगळ्यांची राहण्याची सोय, खाण्याची सोय. बरं, शैलेंद्रजी सुद्धा आपल्या 5 मुलांना आणि पत्नीला घेऊन शूटिंगच्या ठिकाणी गेले होते. म्हणजे ही त्यांची पण चूक होती की बाबा शूटिंगला काही सगळा परिवार न्यायची काही गरज नव्हती, मात्र ते सगळं त्यांनी नेलं होतं. त्याच्यामध्ये एक लहान मुलांचं एक गाणं आहे की वहीदा रेहमान यांचं जेव्हा जात असतात त्या, तेव्हा पाठी काही लहान मुलं डान्स करतात. त्या लहान मुलांमधली जी 5 मुलं आहेत ना, ती स्वतः शैलेंद्रजींची स्वतःची मुलं आहेत. तो शॉट तुम्ही बघा नक्की गाण्याचा, डोला डोली रे डोली असं ते गाण्याचे शब्द आहेत.
तर ते सगळं एवढ्या माणसांचं म्हणजे जवळजवळ असं झालं की 150-200 लोकांचं जेवण रोजचं आणि सगळं त्यांची खाण्यापिण्याची सगळ्याची सोय शैलेंद्रजींना करावी लागत होती. बरं, ती काही मंडळी जी आली होती ती शूटिंग बघून रोज किती शूटिंग बघणार. त्याच्यानंतर मग त्यांनी ना आपलं असं पिकनिक स्पॉट हा तर तयार झाला होता, पण दुसऱ्या ठिकाणी पण मध्य प्रदेशच्या भागांमध्ये जिथे बघण्यासारखं काही आहे तिथे जाऊन तिथे पिकनिक करण्याचं हे केलं, तो सगळा खर्च शैलेंद्रजींवरती येत होता. आणि हे पिक्चरचं बजेट होतं, जसं मी उल्लेख आधी केलाय की एक 5-1 लाखाचं बजेट ठेवलं होतं, त्याच्यासाठी फायनान्सर पण शैलेंद्रजींना मिळाला होता. मात्र तोपर्यंत असं झालं की 40% चित्रपट तोपर्यंत पूर्ण होऊन बजेट जे झालं होतं ते जवळजवळ 4.5 लाखापर्यंत गेलं होतं आणि अजून हा चित्रपट त्याचं 60% शूटिंग बाकी होतं. आणि हा सगळा महिनाभर याच्यामध्ये झालं. बरं, याच्यामध्ये आणखीन होतं जो हा नौटंकीचा मालक दाखवला या चित्रपटामध्ये, तर तो अभिनेता त्यांनी जे काम केलं होतं त्या अभिनेत्याचं नाव पाशा. ते ओम प्रकाशजी जे अभिनेता होते कॉमेडी, त्यांचा भाऊ, त्यांनी यानंतर ह्या पाशा निर्माता बनला आणि त्यांनी काही पिक्चरची पण निर्मिती केली होती. मात्र त्यांनी असं केलं होतं की शिकारीचा छंद होता या पाशाला, म्हणून त्यांनी जाऊन कुठेतरी जंगल तर काही आसपास दिसे ना, पण कुठेतरी असं हे होतं, उजाड काही हे होतं, तिथे जाऊन त्यांनी बंदूक घेऊन गेले शिकारीचे आणि कोणाची तरी म्हैस मारली. तो मालक आला दुसऱ्या दिवशी शैलेंद्रजींकडे की माझी म्हैस मेलेली आहे, ते पैसे द्यावे लागले, कारण ते शैलेंद्रजींनाच द्यावे लागले. असा सगळा हा सगळा होता आणि इतका खर्च वाढत गेला की नंतर मुंबईला आले महिनाभराने तर बजेट भयानक पुढे गेलं होतं. आणि जो फायनान्सर होता तर त्याला जेव्हा कळलं की हा पैसा एवढा खर्च झालेला आहे आणि चित्रपट त्या मानाने काहीच अजून पूर्ण झालेला नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी पैसे द्यायला आखडता हात घ्यायला सुरुवात केली. तो पैसे काढे ना जास्त द्यायला की बाबा नाहीये. मग शैलेंद्रजींनी असं केलं की हुंडीवरती पैसा घ्यायला सुरुवात केली, की हुंडीवरती सह्या करायच्या आणि तो पैसा घ्यायचा. बरं, तो जे पैसा घेत होते शूटिंगच्या साठी तर तो पैसा घर खर्चासाठी सुद्धा वापरत होते. आणि असं होतं ना की चित्रपट निर्मिती सुरू केल्यामुळे हे जे शूटिंग वगैरे जे काही सुरू झालं होतं त्याच्या आधीच प्री प्रोडक्शन जे होतं त्याच्यामुळे शैलेंद्रजींनी आपलं गीतकार म्हणून काम पण कमी केलं होतं, का त्याला वेळ पण मिळत नव्हता. बरं, एक क्रिएटिव्ह काम आहे गाणे लिहिणं, त्याच्यामुळे त्याचं सिटिंग्स करणं, प्रोड्युसर डिरेक्टर म्युझिक डिरेक्टर बरोबर एवढा ते वेळ देऊ पण शकत नव्हते, त्याच्यासाठी गाण्यांसाठी विचार पण करू शकत नव्हते, त्याच्यामुळे ते काम सुद्धा कमी झालं होतं आणि त्याच्यातनं पैसा येणं त्याच्यामुळे कमी झालं होतं. म्हणून हा पैसा जो हुंडीवरती घेण्यात येत होता तो सगळा घरामध्ये पण खर्च होत होता आणि शूटिंगला पण खर्च होत होता. ते हुंडीचे घेऊन पैसे ते पण बजेट वाढलं होतं. आणि नंतर असं झालं की बरं पैसे हातामध्ये आले हुंडी घेऊन तर त्या कधी कलाकारांच्या तारखा मिळत नसत, तर कलाकारांच्या तारखा मिळाल्या तर ते हुंडीवरती वेळेवरती पैसा येत नसे, असं सगळं चालू होतं. त्याच्यामध्ये मुंबईला आल्यानंतर बासू भट्टाचार्यांनी एक दिवशी शैलेंद्रजींना सांगितलं की तुम्ही माझे पैसे वाढवा. म्हणजे किती माणूस निर्लज्ज असू शकतो याची तुम्ही कल्पना करा की जो चित्रपट ते स्वतः स्वतः डिरेक्ट करत नाहीत, बाबूदा तो चित्रपट संपूर्ण डिरेक्ट करत होते. याच्यामध्ये चित्रपटाच्या यादीमध्ये दिग्दर्शक म्हणून बासू भट्टाचार्यांचं नाव आजपर्यंत येत असलं तरी सुद्धा 90 ते 95% चित्रपट हा BR ईशरांनी डिरेक्ट केलेला आहे. आणि शैलेंद्रजींनी सुद्धा सेटवरती कायम हजर असत आणि शैलेंद्रजी सुद्धा काही सूचना देत असत, कारण त्यांना तोपर्यंत अनुभव आला होता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या तर त्याच्यामुळे सगळ्यांना म्हणजे काय म्हणतात एक शृंखला अशी सगळ्या अडचणींची निर्माण झाली होती. तर या मेवण्याने आणखीन काय केलं ना, तर ते मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते की मेवण्याचे कारस्थानं काय होती. म्हणजे तो बघत होता की आपल्या जिजाला हे सगळे पैशांचे प्रॉब्लेम्स येत आहेत, चित्रपट नीट पूर्ण होत नाहीये, तरी सुद्धा त्यांनी काय काय गोष्टी केल्या ना ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.